लग्न नवीन झालं आणि जावाय कुठं गेलं? कुठं गेलं? सासरवाडीला. कोण गेलं? जावाय. बास फिट बसला आता. सासरवाडीला गेलं, नवीन लग्न आहे. बर, नवीन नवीन किती थाट आहे हो मामा, काय थाट आहे हो? बसायला चांदीचा पाट आहे, समोर सोन्याचं ताट आहे. का चुकतंय? ऐका, सासूबाईनं जावाय आले, जावाय आले, जावाय आले, हे समोर बसले जावाय जेवायला आणि पंचपक्वानाचं जेवण केलं. सगळे पदार्थ मायबाप त्या जावायला कळतात सगळे, पण एक पदार्थ मात्र ओळखीचाच नव्हता. आता लक्ष द्या, हातात घेतला सासूला दाखवलं, ओ मामी सगळं खाल्लं आजपर्यंत, पण हे काय आहे? मामी म्हटली तुम्हाला माहित नाही? म्हणजे हो माहित नाही. अहो मी माझ्या पुरीला शिकवलं, तुम्हाला दिलं नाहीच. अहो जावाय बापू, या अर्ध्याच्या अर्ध गोल असतो बघा, अर्धा दिवाळीत करतो आम्ही, त्याला काय म्हणतात हो? काय कानवला? मला वाटतं मी पण तुमच्याच तालुक्यातला आहे.
करंजा.
लक्ष द्या. सासूला सांगितलं जावाय बापू याला कानवला म्हणतात, कानवला. आता जावाय जरा विसरभोळं होतं बरं का, लक्ष द्या. सासून सांगितलं घरी जावा आणि पुरीकडून आमच्या कानवला करून घ्या, एकदम बेस्ट करते बघा. ह्यानं पेन काढला आणि हातावरती लिहिला का न व
ला.
हे चतुर होतं तसं, लक्ष द्या. जेवलं, उन्हाळ्याचे दिवस होते, एसटीत बसलं. माऊली महाराज, ही मारुती महाराज सारखं हाताकडे बघायचं, पाठ करायचं. पण नेमकं झालं असं, दोन्हीकडून घामाच्या धारा, रुमाल नव्हता खिशात, पुसला त्याच हाताने ज्याच्या कानवला, आणि कानवला बी फिसकाटला. आता वाचायचं, अरे काय झालं? फानवला फानवला, ठीक आहे म्हणजे फानवलाच आहे, विसरबळ होतं. एसटीतनं खाली उतरलं मामा, पाऊस पडला होता, एक डबकं होतं, डबकं, आणि फानवला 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 घोकत गेलं. म्हणजे जास्तूर आता इसरायचं नाही कुमार महाराज. हा फानवला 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 फानवला, आणि नेमकं इकडून तिकडून उडी मारली, हैया केलं आणि हैया हैया करत गेलं, हैया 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 हैया. घरी गेले गेले बायकोला म्हणतो, मला आताच्या आता हैयाच करून पाहिजे. बायको म्हणली आता ग बाईया, अजून कसला हैया? नाही म्हणे तुझ्या आईनं किती सुंदर हैया केलता, आताच्या आता हैया पाहिजे. बायकोला वाटलं ह्या गावात मी नवीन आहे, हैया नावाचा पदार्थ असू शकतो. शेजारी गेली विचारायला, हैया? हे अजिबात हैया बिया नसतो. परत आली, अहो हैया नसतं. नाही ना तुझ्या आईनं केलता, मला काय पाहिजे?
हैया.
आता बायको ऐक ना हो मामा, शेजारी पडलेलं दांडकं काढून इतकी बायको मारली म्हणतो. 70 वर्षाची म्हातारी काठी टेकवत टेकवत आली. म्हातारीनं ती पाहिलं, म्हातारी म्हणते, मुडद्या, अरे मारून मारून बायकोचा पार कानवला केला. म्हणलं हाच विसरला. सिद्धांताकडे चला. प्रपंचातला कानवला विसरला तर मार आहे, आणि परमार्थातला दिवस देव जर विसरला तर काय आहे?
पाच लेखानी 84.